कैलास राणा शिवचंद्रमौली, फणींद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हर हर महादेव. येत्या बुधवारी म्हणजेच या सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. वर्षातून एकदाच केली जाणारे उपाय, सेवा हे आज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही काय करायचंय, तर शिवलीलामृत ग्रंथामधील तुम्हाला अकरावा अध्याय हा पठण करायचा आहे. या अकराव्या अध्यायामध्ये स्पष्ट दिलेला आहे, हा अध्याय जर पठण केला तर तुम्हाला एक रुद्र केल्याचं पुण्य मिळतं. तर त्यामुळे तुम्हाला काहीही जमलं नाही तर ही एक सेवा तुम्ही नक्की करा. शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय झालं. दुसरी गोष्ट, तुम्ही शिवमहिम म्हणू शकता. त्या शिवमहिमा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही शिवस्तुती सुद्धा म्हणू शकता. आणि बघा, चार प्रहर आहेत, तर चारही प्रहरमध्ये कुठल्या मंत्राचा जाप करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे, प्रहरचा टायमिंगही सांगणार आहे. पण बघा, ही सेवा तर तुम्हा तुम्हाला काहीही जमलं नाही तर हा अकरावा अध्याय पठण करा. त्याचबरोबर तुम्ही दिवसभरात जेवढं तुम्हाला नामस्मरण जमेल, म्हणजे शिव महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जाप करू शकता, षडाक्षर मंत्र, पंचाक्षर म्हणजे ओम नमः शिवाय, त्याचबरोबर श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. बघा, या दिवशी पृथ्वी तलावावर शिवतत्व जागृत असतं, शिवतत्वाच्या लहरी जागृत असतात. त्यामुळे आपण जी सेवा करणार आहोत ती मोजून मापून न करता आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही, आणि बघा जर तुम्ही प्रहरमध्ये जर सेवा केली तर ते खूप चांगलं, खूप अतिउत्तम. पण संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही सेवा करू शकता, असं काही बंधन नाही. दुसरी गोष्ट बघा, आता तुम्हाला आता हे झालं सेवेचा भाग. दुसरी गोष्ट अशी, आपली मुलं ऐकत नाहीत, आई वडिलांचा मान सन्मान करत नाहीत, अभ्यासामध्ये लक्ष नाही आहे, चिडचिड करतायत, त्यांच्यासाठी एक उपाय म्हणजेच एक सेवा आपण करणार आहोत. जसं आपण तारक मंत्राचं पाणी तयार करतो ना, तसंच आपल्याला शिवमंत्राचं एक पाणी तयार करायचं आहे. मी सांगेन की हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तर अतिशय उत्तम राहील. पण जर मंदिरामध्ये बसू दिलं नाही, मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे बघा, तर मग तुम्ही हा उपाय तुमच्या घरीही करू शकता ही सेवा. पण जमलंच तर तुम्ही आवर्जून ही सेवा मंदिरातच करा. सगळ्यात पहिले सांगते, एक ग्लास घ्या, फुलपात्र घ्या, तांब्या घ्या, काहीही द्या, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. आपला उजवा हात त्याच्यावरती ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला शिव गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदया. हा आहे शिव गायत्री मंत्र. मी तुम्हाला स्क्रीनवर देते. तर या मंत्राचा तुम्हाला बघा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे, म्हणजे एकशे आठ वेळा करू शकता, एकशे आठ वेळा कमी होईल, तुम्ही एक तास करू शकता, अर्धा तास करू शकता, नाही जमलं तर पंधरा मिनिटं, काहीही नाही जमलं तर एकशे आठ वेळा तरी तुम्हाला हा मंत्र जाप करायचाच आहे. बघा, मंत्र जाप करत असताना आपल्या डोक्यात खूप विचार येतात, इकडचे तिकडचे, नाही राहत आपलं मन शांत. आपण पूजा जरी करत असतो ना तरी आपल्या मनात खूप सारे विचार, सतराशे छप्पन विचार येत असतात. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, हा मंत्राचा जाप तुम्ही हात ठेवून जेव्हा मंत्र म्हणणार आहात तेव्हा आपल्या मनात आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचंय. म्हणजे जर तुमचा मुलगा तुमचं ऐकत नसेल, माझा मुलगा माझं सगळं ऐकायला लागलाय, आई वडिलांचं सगळं मान सन्मान करायला लागलाय, अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागत आहे, तो वाईट त्याच्या संगतीपासून तो दूर आहे, त्याचं जे काय त्याला कुठलं म्हणजे गोष्टीचं व्यसन लागलं असेल तर ते सुटलेलं आहे, असं म्हणून तुम्हाला तुमच्या मनामध्ये तोच विचार ठेवायचा आहे पॉझिटिव्हली. बघा, ते पाणी खूप जास्त पवित्र असणार आहे. ते आता तुम्ही ते मंदिरात म्हटलं त्यानंतर ते पाणी तुम्हाला तसंच्या तसं घरी घेऊन जायचं आहे, आपल्या देवघरात ते ठेवायचं आहे. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, दिवसभरात कधीही ही सेवा करू शकता. दिवसभर आपल्याला ते पाणी आपल्या देवघरामध्ये झाकून तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते पाणी तुम्हाला मुलाला प्यायला द्यायचं आहे. बघा, आता ही सेवा आईने मुलांसाठी करायची का तर नाही, बहीण भावासाठी करू शकते, कुणीही कुणासाठी ही सेवा करू शकतं, त्याला काहीही बंधन नाही. दिवसभरात कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. झालं, हे बघा पाणी तयार झालं, ते दुसऱ्या दिवशी वापरायचं, त्या दिवशी वापरायचं नाही. तिसरी गोष्ट, आता बघा आपल्या जीवनामध्ये असे बरेच लोक असतात की ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. बघा, आपल्याकडे गाडी, पैसा, बंगला आला तर लोकांना त्याच्या मागचे कष्ट दिसत नाही, आपले परिश्रम दिसत नाही, फक्त त्यांना जळण होते की बापरे याच्याकडे एवढं आलं, एवढं झालं असं. काही काही तर लोक आपल्या जवळचे असतात की जे आपल्यावर जळत असतात की त्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नसतं. तर बघा, आपल्या घरासाठी आपल्याला एक उतारा करायचा आहे. काय करायचं आहे घराच्या बाहेर, आणि मी सांगेन की हा उतारा तुम्ही सायंकाळी साडेसहा नंतरच करा, म्हणजे तो आपण कुठलेही उतारे बघा संध्याकाळीच करत असतो, तर साडेसहा वाजता नंतर तुम्ही करा. तुम्हाला काय करायचं आहे, एक एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत, काळेच तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत, दुसरे पांढरे बिंढरे तीळ घ्यायचे नाही, काळेच तीळ तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे. आणि बघा असे मूठभर तीळ घेतल्यानंतर पूर्ण असं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय इथे असं केल्यानंतर खाली आल्यानंतर ओम नमः शिवाय, आपण उतारा काढतोय ना, तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळा उतारायचा आहे, सात वेळा उतरवायचा आहे ओम नमः शिवाय म्हणून. आणि नंतर ते जे तीळ आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये म्हणजे तुम्ही कचऱ्यामध्ये ते तीळ तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर घरात यायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत आणि नंतर महाराजांना नमस्कार करायचा आहे, शिवशंकराला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे, माझ्या घरावर जे काही वाईट संकट असेल, कुणाची वाईट वृत्ती माझ्या घराला नजर लागली असेल तर ते दूर होऊ दे, असं मनामध्ये जेव्हा तुम्ही उतारा काढणार ना तेव्हा सुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. आता बघा, खूप बायकांना सवय असते उतारा काढायला जातात, आजूला बाजूला इकडच्या तिकडच्या कुणाशीही तुम्हाला बोलायचं नाही, कुणाकडेही बघायचं नाही, सरळ आपलं काम करायचं आणि घरात यायचं.
दुसरी गोष्ट महत्वाची एक सांगायची आहे, ते जे काळे तीळ आहेत ते कोणाच्या दारात टाकू नका, कोणाच्या जागेमध्ये फेकू नका, ते सरळ तुम्ही डस्टबिनमध्ये कचऱ्याच्या डब्यामध्येच टाका. बघा, आपल्या मनामध्ये चांगला भाव ठेवूनच आपल्याला कुठलाही उपाय आणि कुठलीही सेवा करायची असेल, आपलं चांगलं होऊ दे आणि दुसऱ्याचं वाईट होऊ दे असं म्हणून जर तुम्ही काही केलं तर ते त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे आपल्या मनात चांगलाच विचार ठेवायचा, दुसऱ्याबद्दल आपल्या मनात वाईट विचार ठेवायचा नाही की माझं चांगलं होऊ दे आणि त्याचं वाईट होऊ दे, तर तुमचं कधीही चांगलं होणार नाही. देव अशांचं कधीही चांगलं करत नाही. बघा, आता हा झाला उताराचा. आता तिसरी गोष्ट, आता बघा तुम्हाला माहित असेल की या दिवशी खूप जास्त लोक शिवलिंगावर नाही का ऊसाचा रस, जो रस मिळतो ना आपला, तो अर्पण करतात. तर तो का करतात, तर हा जो ऊसाचा रस अर्पण केला जातो हा लक्ष्मी प्राप्तीसाठी अर्पण केला जातो. तर बघा, आता शिवमंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असेल, तुम्हाला तिथे जमेल नाही जमेल माहित नाही, पण तुम्ही शिवलिंगावर ऊसाचा रस अर्पण करा, याने लक्ष्मी प्राप्ती होते असंच सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, तुम्हाला आता हे शिवमंदिरामध्ये जमलं नाही ना, तर तुम्ही काय करायचं, दोन चमचे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग आहे, दोन चमचे आपल्या घरातल्या शिवलिंगावर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तर बघा, हा झाला लक्ष्मी प्राप्तीसाठी. दुसरी गोष्ट, संतान प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे. दूध तापवायचं नाही, दूध गाईचंच असावं, ते कच्चं असावं. संतान प्राप्तीसाठी हा उपाय आहे. तुम्हाला या कच्च्या गाईच्या दुधाने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही करू शकता, तिथे केला तर बघा मंदिरामध्ये कुठलीही सेवा केली ना तर ती खूप खूप म्हणजे खूप फायद्याची ठरेल. पण आता गर्दी असेल, नाही करता आला तर आपल्या घरी सुद्धा आपण करू शकतो, असं काही नाही. तुम्ही घरी तुमच्या शिवलिंगावर कच्च्या गाईच्या दुधाचा, बघा दूध कधीही तापवायचं नाही, ते दूध तापवून तुम्ही थंड करून सुद्धा वापरायचं नाही. जे दूध असेल ते थंडच असावं आणि ते कच्चच असावं आणि त्यांनीच तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बघा, शिवलिंगावर कुठलीही वस्तू म्हणजे पाणी सुद्धा तुम्ही अर्पण करत असाल, दूध सुद्धा अर्पण करत असाल तर थंड असावं, गरम केलेलं वगैरे नसावं, किंवा मग गरम करून थंड केलेलं पण नसावं. आता बघा, तुम्हाला असं वाटत असेल की मी असं म्हणत नाही की तांब्याभर होता, ग्लासभर होता, तर उसाचा रस पण तुम्हाला तुम्हाला तुम्ही दानही करू शकता. बघा, तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही अर्पण करा, पण अर्पण करण्याला जास्त महत्व आहे. तुम्ही त्या राहिलेला तुम्ही दानही करू शकता. दूध असो, दही असो, जर तुम्हाला वाटत असेल की शिवलिंगावर टाकतोय तेव्हा तर खूप जणांचं असं म्हणणं असतं, तर त्यांनी त्यांच्या सोयीनुसार ह्या वस्तू दान सुद्धा कराव्या. झालं. दुसरी गोष्ट, आपल्या आपल्या म्हणजे पत्रिकेमध्ये प्रखर पितृदोष असेल, आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर यासाठी सुद्धा आपल्याला mahashivratriला उपाय करायचा. काय करायचंय, काळे तीळ घ्यायचे आहेत एक मूठ, काळे तीळ एक मूठ घ्यायचे आहेत. पण हा उपाय तुम्ही मंदिरातच जाऊन करायचा आहे, घरी करू शकत नाही. काळे तीळ घ्यायचे मूठभर. आपण जशी शिवमूठ वाहतो ना, आता शिवमूठ आपण कधीच अशी कोरडी वाहत नाही, ती ओली करूनच वाहतो. तर असे काळे तीळ घ्यायचे आणि वरून असं पाणी टाकायचं आणि ते शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. पितृदोषासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रखर पितृदोषात तर काळेच तीळ घ्यायचे, मुठभर घ्यायचे शिवलिंगावर. आपण जशी शिवमूठ अर्पण करतो श्रावण महिन्यामध्ये तशा पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेरा आहे, माझा हा हात उजवा आहे, तुम्हाला उजव्याच हाताने करायचं आहे. तुम्हाला डावा वाटत असेल पण उजव्याच हाताने तुम्हाला हे करायचं आहे. झालं. लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाचा रस, संतान प्राप्तीसाठी कच्चं गाईचं दूध आणि प्रखर पितृदोष यासाठी काळे तीळ. आलं लक्षात? आता यशप्राप्तीसाठी यशप्राप् यशप्राप्तीसाठी काय करायचंय, दही दही अर्पण करायचंय शिवलिंगावरती तुम्हाला, शिवपिंडीवरती. पण आता मी एक गोष्ट आवर्जून ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की दही अर्पण करताना ते तुम्ही काचे वाट सॉरी स्टीलचं फुलपात्र घ्या, स्टीलचा ग्लास घ्या किंवा स्टीलचा तांब्या घ्या, पण तांब्याचा तांब्याच्या धातूचा तांब्या घेऊ नका. तांब्याचा धातूमध्ये दही टाकायचं नाही. तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये, स्टीलचं कुठलंही भांडं घ्या, फुलपात्र घ्या, ग्लास घ्या, त्यांनीच तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं स्टीलचं भांडं. कारण काय तर तांब्य तांब जे धातू आहे तांब, याच्यामध्ये जर दही टाकलं तर त्या दोघांचं मिश्रण तयार होऊन विष तयार होतं असं म्हटलं जातं. आणि आपण महादेवाला विष अर्पण करणार नाही होत, आपल्याला दही अर्पण करायचं आहे यशप्राप्तीसाठी. तर तुम्ही ते स्टीलच्या भांड्यातनंच अर्पण करा, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आता काम अडकलंय, काम होत नाहीये, अडकलेल्या कामासाठी सुद्धा सांगितलंय की मसूरची डाळ, अख्खी मसूरची डाळ घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे आपण शिवलिंगावर शिवमूठ वाहतो ना त्याच प्रकारे उजव्या हाताने शिवलिंगावरती एक मूठ मसूरची डाळ तुम्हाला अर्पण करायची. अर्पण करताना कधीही कोरडी अर्पण करायची नाही, त्याच्यावरती पाणी टाकून तुम्हाला ती अशा पद्धतीनं अर्पण करायची असते. त्याचबरोबर बघा आता मी तुम्हाला आधी सांगितलं थंड पदार्थ आपल्याला हे करायचे असतात. आता तुम्हाला मी सेवा जी सांगितली की शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. त्याचबरोबर शिवमहिमा, शिवस्तुती जे जमेल तुम्ही ते म्हणू शकता. नाहीही काही जमलं ना तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा, नाहीतर महादेवाची एकशे आठ नावं जसं की ओम महेश्वराय नमः, ओम शांभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम महेश्वराय नमः, ओम गंगाधराय नमः अशी जी महादेवाची एकशे आठ नावे आहेत ती एकशे आठ नावे तुम्हाला म्हणायची आहेत. महादेवा शिवलिंगासमोर बसून, आपल्या घरातल्या देवघरासमोर बसून म्हणू शकता, मंदिरामध्ये म्हटलं तर अतिउत्तम. आता बघा जे मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की चार प्रहरात, तर तुम्हाला चार प्रहरचा मी टायमिंग सांगते. पहिला प्रहर आहे बघा सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटं. पहिला प्रहर आहे सायंकाळी सव्वीस तारखेला सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटं ते नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटं. तर या पहिल्या प्रहरमध्ये तुम्हाला मंत्र कोणता म्हणायचा आहे?
ह्रीम ईशानाय नमः, ह्रीम ईशानाय नमः. दुसरा प्रहर रात्री साडेनऊ ते म्हणजे नऊ वाजून एकतीस मिनिटं ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटं. दुसरा प्रहर नऊ वाजून एकतीस मिनिटं ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटं. ह्रीम अघोराय नमः, ह्रीम अघोराय नमः या मंत्राचा या प्रहरमध्ये, दुसऱ्या प्रहरमध्ये या मंत्राचा जप करायचा आहे. तिसरा प्रहर बारा वाजून एकावन्न मिनिटे ते तीन वाजून पंचावन्न मिनिटे या प्रहरमध्ये तुम्हाला ह्रीम वामदेवाय नमः, ह्रीम वामदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. चौथा प्रहर आहे पहाटेचा आहे तो चौथा प्रहर तीन वाजून पंचावन्न मिनिटं ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटं. तीन वाजून पंचावन्न मिनिटं ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटं हा आहे चौथा प्रहर जो पहाटे होईल. ह्रीम सद्योजाताय नमः, ह्रीम सद्योजाताय नमः. हे सगळे मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, प्रहरचा टायमिंग सुद्धा देते. बघा, या दिवशी mahashivratriच्या दिवशी जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याकडून होईल तेवढंच चांगलं असेल. बघा, या दिवशी मी तुम्हाला आधी सांगितलं, mahashivratriच्या दिवशी पृथ्वी तलावावर शिवतत्व जागृत असतं. तसं तर प्रत्येक महिन्याला शिवरात्र येते, पण ही शिवरात्र सगळ्यात मोठी मानली जाते. त्यामध्ये एक अजून असा एक उपाय आहे जो मी तुम्हाला सांगते बघा, पण हा तुम्हाला दर महिन्याच्या शिवरात्रीला करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला अकरा गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत, सॉरी बारा गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत, अकरा नाही बारा गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला दर शिवरात्रीला, हा दर महिन्याच्या या शिवरात्रीपासून सुरू करायचं आहे, एक एक दाणा शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. श्री शिवाय नमस्तिंबम, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय असा मंत्राचा जप करत एक एक दाणा अर्पण करायचा आहे. ही हे कशासाठी आहे शिवा? ही सेवा जी आहे ती तुमचं घर, जागा, वास्तू होण्यासाठी ही सेवा आहे. असं हे एक वर्षाच्या आतमध्ये असं तुम तुमचं जे काही स्वप्न असेल घराचं, जागेचं, ते पूर्ण होईल असं सांगितलं गेलेलं आहे. तर तुम्हाला हे बारा दाणे जे शिवलिंगावर आहेत ते अर्पण करायचे आहे आणि एक दाणा त्यातला घरी घेऊन यायचा आहे, तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे. दर महिन्याला तसंच करायचं, बारा दाणे घेऊन जायचे, अकरा दाणे अर्पण, बारा दाणे पूर्ण अर्पण करायचे, त्यातला एक दाणा उचलायचा, घरी आणायचा आणि तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. अकरा म्हणजे तुम्हाला पूर्ण वर्षभर हे करायचं आहे या mahashivratriपासून. तर असं म्हणतात की ही सेवा केल्याने तुमच्या वास्तूचं जे काम आहे, जे अडकलेलं आहे, की तुम्ही खूप मेहनत करून तुमचं घर होत नाहीये, काही ना काही अडथळे येत आहेत, तर ते अडथळे येणार नाहीत आणि एक वर्षाच्या आत तुमची वास्तू होईल असं सांगितलं गेलेलं आहे. तर बघा, तुम्ही करून बघा.
महादेवाची सेवा बघा, भोलेनाथ खूप साधे भोळे आहेत, ते आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. बघा, कुठलीही सेवा करा, कुठलाही उपाय करा, पण मनाभावापासून करा. आता तुम्हाला काहीही जमलं नाही ना तर बघा एक एक बेलपत्र आणि एक लोटा पाणी, थंड पाणी एक लोटा, आणि बघा आपल्या घरूनच पाणी घेऊन जा, जमलं तर तिथलं नळाचं वगैरे घेऊ नका. एक लोटा पाणी आपल्या घरून घेऊन जा आणि एक बेलपत्र, बेलपत्र दहा वाहा, अकरा वाहा, एकावन्न वाहा, कितीही वाहा, अं पण ते चांगलं असावं. तुम्ही एक जरी वाहिलं ना पण ते तुटलेलं, तुम्ही शंभर वाहिले आणि त्याचं चिरलेलंच आहे, तुटलेलंच आहे, दांडीच आहे, असं बेलपत्र चालत नाही. तुम्ही एक वाहा पण व्यवस्थित वाहा, की ज्याला चीर नाही, छिद्र नाही, काही नाही, काही नाही. असं एक बेलपत्र तुम्ही शिवलिंगावर आवर्जून एक बेलपत्र, एक लोटा पाणी, तुम्ही भस्म चंदन शिवलिंगाला लावू शकता. बघा, आजच्या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. हर हर महादेव, रामकृष्ण हरी, जय श्रीराम.